नमस्कार.
नमस्कार.
कुठं आली तू?
सुरतला.
हो का? तर बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सुरतमध्ये. आमचं एक काम होतं, आता ते काम झालं, आम्ही चाललं जाऊ. तर मित्रांनो, हा मिनी ब्लॉग बनवला मित्रांनो मी.
कारण मी पहिल्यांदा आलेली आहे. मी पहिल्यांदा.
तुझ्या आईला बहिणीला सांगून आली, विचारलं होतं का आईला आणि बहिणीला?
हा, म्हटलं होतं. मनीष दोनदा म्हणले ते या म्हणून.
काय म्हणे?
मनीष ते म्हणले माझ्याकडून नाही येणं होत. कारण त्यांना आता सुद्धा रक्षाबंधनला सुद्धा यायचंय.
आणि इकडलं वातावरण दमट आहे मित्रांनो, वातावरण दमट आहे, दमट आहे की नाही?
छान. मग
बघा ती आमची बॅग, तिने काय ती दुसरी बॅग आणली नाही.
ते कपडे किती आणले? दोन दिवसापुरते.
तर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, या चॅनलवर मिनी ब्लॉग येणार आहे आता, आहे की नाही? सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि ऐकून नाही सोबत.
घरी कोण नाही,
हो का?
कारण कोमलकडे गेलेले आहे नगरला.
चंद्र सोडला आम्ही, माझ्या मेन चॅनलवर तुम्ही बघू शकता. हे बघा बाहेरचं वातावरण आणि इकडे बघा. बाकी कधी निघायचं मग आता?
उद्या ओ दादा.
उद्या आम्ही निघू परत जालन्याला, आहे की नाही? तर हे व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये.